नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे आहे उन्हाळी बाजरी, जे की दोन महिन्यापूर्वी शेतकऱ्यांनी पेरलेली होती. आपण जर बघितलं तर आता नेमकं तिचं कणीस हे पडायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर कणसाचा आकारसुद्धा एक चांगल्या प्रकारचा आहे, म्हणजे जाड आकार आहे. जरी लांबणीला कमी असलं तरी आकार जर आहे बघितला आपण तर छोट्या साईजचा आहे. आणि याच्या पलीकडच्या जर शेतामध्ये जर आपण जर बघितलं तर थोडंसं तुम्हाला दाखवतो मी. तर या दोन वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि या दोन वेगवेगळ्या व्हरायटीची जी खासियत आहे तर मी तुम्हाला सांगू इच्छितो. अगोदर पहिल्यांदा आपण ती व्हरायटी बघून घेऊ. आता बघा, हा मध्यंतरी एक बांध आहे आणि याच्या पलीकडे ही जी व्हरायटी आहे तर ही वेगळी व्हरायटी आहे आणि ही वेगळी व्हरायटी आहे. तर आपण जर आता जी समोर आपल्याला दिसते ती जर व्हरायटी आपण जर बघितली तर ही टाटा कंपनीची आहे. या व्हरायटीचे वैशिष्ट्य असं आहे की कणीस जे आहे तर हे मोठं पडतं, म्हणजे लांबणीचं पडतं आणि ठोकर साईजला राहतं. परंतु याची एक तोटा असा आहे की आपण जर या व्हरायटीला जर उन्हाळ्यामध्ये पेरत असाल आणि आपल्याकडे पाणी जर कमी असेल तर आपल्याला अडचण येते, कारण की याला जास्त दिवस लागतात. कारण की जी आता मी तुम्हाला दाखवतोय ती जी व्हरायटी आहे तर या व्हरायटीपेक्षा जवळपास पंधरा ते वीस दिवसांनी अगोदर पेरलेली आहे. परंतु आजही आपण जर बघितलं तर त्याची कणीस अजून निघलेले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर लवकर जर समजा बाजरी जर काढायची असेल उन्हाळ्यामध्ये तर आपण या ही व्हरायटी पेरली पाहिजे. तर या व्हरायटीचं जे नाव आहे तर ही महोदया म्हणून व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, बाजरी करत असताना थोडंसं आपल्याला बारकाईनं लक्ष द्या द्यायचं असेल तर पाण्याचं जे संतुलन आहे ते जर आपल्याला जर ठेवायचं असेल तर आपण अर्ली व्हरायटी पेरल्या पाहिजेत, कारण की लवकरात लवकर येणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्या कमी पाण्यात निघतात आणि लवकर निघतात. आता इथून पुढं ज्या व्हरायटी आहेत तर आपल्याला जर लक्षात येईल येईल की अतिशय ऊन मोठ्या प्रमाणात पडतं आणि त्याच्यामुळे उत्पन्नामध्ये सुद्धा घट होते. तर आपण लवकर येणाऱ्या व्हरायट्या उन्हाळ्यामध्ये बाजरीच्या आपण निवडल्या पाहिजे आणि त्यातून आपल्याला अधिक उत्पन्नसुद्धा मिळतं. आता आपण दोन्ही ज्या बाजरीच्या बॅग आहेत, व्हरायट्या आहेत, टाटा आणि महोदया, या दोन्हीचा आपण नंतर तुलना नक्कीच करणार आहोत की नेमकं कोणत्या व्हरायटीला किती उत्पन्न निघतं आणि लवकर व्हरायटी येणारी जी आहे तिचं उत्पन्न कमी निघतं की जास्त निघतं किंवा उशिरा येणाऱ्या व्हरायटीचं उत्पन्न किती निघतं हे आपण बघू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.